नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. आप्पासाहेब स्वर्गीय अशोक जयराम पाटील यांच्या चौथ्या पुण्यतिथीनिमित्त व स्वामी विवेकानंद नेत्रमंदिर सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल सुरत यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मोफत डोळे व मोतिया बिंदू तपासणी शिबिर शीतल सोसायटी येथे आयोजित करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर नवापूर राणा राजपूत समाजाचे ज्येष्ठ सदस्य वसंत केशव पाटील, अमरसिंग काशीराम पाटील, सतीश नथ्थू पाटील, विक्रम गोपाळ पाटील, दिलीप गोविंदा पाटील, सुरेश पोलाद पाटील, प्रकाश काळू पाटील, सुरेश गुलाबराव पाटील, युवराज रघुनाथ पाटील, राजेंद्र हिरालाल पाटील, मदन करणसिंग पाटील, सुरेश गोविंदा पाटील उपस्थित होते. नवापूर राणा राजपूत समाजाचे ज्येष्ठ सदस्य वसंत केशव पाटील यांचा सामाजिक कार्यकर्ते गिरीश अशोक पाटील व नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष धर्मेश अशोक पाटील यांच्या हस्ते शॉल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर राणा राजपूत समाजाचे ज्येष्ठ मान्यवरांचा सत्कार नवापूर राणा राजपूत समाज बहुउद्देशीय सेवा समिती व महाराणा प्रताप युवा सेना पदाधिकारी व सदस्य यांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर नेत्र तपासणी करण्यासाठी आलेल्या टीममधील शशी वारोडे, केनलभाई, ध्रुवभाई, तुलसीबेन, निमिषाबेन, माहेश्वरीभाई, वंदनाबेन व मनोजभाई या सर्वांचा नवापूर शहरातील प्रतिष्ठित मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी स्वर्गीय आप्पांच्या प्रतिमेला श्रीमती लीलाबाई अशोक पाटील व कुटुंबियांनी तसेच समाज बांधवांनी पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. स्वर्गीय आप्पासाहेबांनी नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या विकासासाठी आयुष्यभर झटून कार्य केले. त्यांच्या सामाजिक बांधिलकी व सेवाभावी वृत्तीची आठवण उपस्थितांनी भावपूर्ण शब्दात केली. यावेळी अनेक समाज बांधव, माजी विद्यार्थी आणि स्थानिक नागरिकांनीही कार्यक्रमास उपस्थित राहून आप्पांच्या स्मृतींना अभिवादन केलंय. यानंतर शिबिराचं उद्घाटन समाज बांधवांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. यावेळी सुरेश पाटील यांनी स्वर्गीय आप्पासाहेब अशोक पाटील यांच्या कार्याला उजाळा देत मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन प्रशांत पाटील यांनी केले, तर उपस्थितांचे आभार धर्मेश पाटील यांनी मानले. यानंतर शिबिराला सुरुवात झाली. या शिबिरात एकूण चारशे पंचेचाळीस रुग्णांनी लाभ घेतला. त्यापैकी एकशे नऊ रुग्णांना मोतिया बिंदू असल्याचे निष्पन्न झाले. जवळचे नंबर असलेल्या एकशे बासष्ट रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. तसेच डोळ्यात टाकण्याचे औषध निशुल्क देण्यात आले. मोतियाबिंदू असलेल्या रुग्णांना ऑपरेशनसाठी मोफत वाहन व्यवस्था करण्यात आली असून ऑपरेशन स्थळी त्यांच्या जेवणाची सोय धर्मेश पाटील यांच्या वतीने करण्यात येणार आहे. सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत या शिबिराला शहर व तालुक्यातील असंख्य नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.